नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रातील आणि देशातील हवामानाची प्रत्येक ताजी माहिती तुम्हाला वेळेवर मिळेल. आपल्याला व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सध्या बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोठा चक्रीवादळ आता भूभागावर धडकलेलं आहे. आंध्र प्रदेश आणि तमिळनाडूच्या किनाऱ्यावर ते 110 किलोमीटर प्रति तास वेगाने आले आणि आता त्याचा प्रभाव तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा आणि महाराष्ट्रापर्यंत जाणून रडारवरील आणि उपग्रहातील चित्रानुसार हे वादळ हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहे, म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्याच्या दिशेने याचा प्रभाव सुरू आहे. या वादळामुळे भारताच्या अनेक भागात ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू, केरळ या राज्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अरबी समुद्रात ही एक नवीन प्रणाली सिस्टीम तयार होत असून ती देखील किनारपट्टीकडे सरकत आहे. त्यामुळे पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील हवामानाचा सविस्तर अंदाज आता पाहूया. सध्या महाराष्ट्रात मोठा चक्रीवादळाचा परिणाम स्पष्टपणे दिसतोय. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच आता सध्या पाऊस चालू झालेला आहे मराठवाड्यामध्ये. JFS आणि इतर हवामान मॉडेलनुसार पुढील 48 तास महाराष्ट्रातील महत्त्वाचे आहेत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढेल. अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया येथे जोरदार पावसाची शक्यता आहे. तर बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक येथे ढगाळ परिस्थिती राहील आणि काही ठिकाणी स्थानिक पाऊस दिसू शकतो. तर 1 ते 3 नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव हळूहळू कमी होईल. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाचं प्रमाण कमी आणि तुरळक असेल. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या भागात आकाश ढगाळ राहील आणि काही ठिकाणी हलका शिडकाव होऊ शकतो. तर 4 ते 8 नोव्हेंबर दरम्यान पावसाचं प्रमाण अधिक घटेल. केवळ पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात किरकोळ ढगाळ परिस्थिती राहील. उर्वरित महाराष्ट्रात आकाश स्वच्छ होईल आणि तापमानात थोडं वाढेल. तर शेतकरी बांधवांनो, हा काळ खूप महत्त्वाचा आहे, कारण खरीप हंगामाचं समापन होत असतानाच आपण रब्बी हंगामाच्या तयारीला लागलो. आता पाऊस उघडप असल्यामुळे शेतीची अनेक कामे पुन्हा सुरू होतील. पिकावर आलेला पाणी साचलेला भाग ओसरण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर रब्बी हंगामासाठी एक विशेष सल्ला असा आहे की गहू, हरभरा, ज्वारी, मका, ओवा, मेथी या पिकासाठी जमिनीची तयारी सुरू करा. ज्या शेतात अजूनही ओल आहे तेथे पेरणी थोडी उशिरा करा, म्हणजे अंकुर व्यवस्थित होईल. तर पेरणीपूर्वी जमिनीची सुपीकता तपासा आणि नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश याचं संतुलन राखा. हरभऱ्यासाठी चांगल्या दर्जाचं बियाणं वापरा. देशी वाण वापरत असाल तर बीज प्रक्रिया करायला विसरू नका. गव्हासाठी जमिनीची शेवटची नांगरणी करून बारीक भुसभुशीत माती तयार करा, म्हणजे अंकुरण उत्तम होईल. खत व्यवस्थापन व कीड नियंत्रण. पावसानंतर जमिनीतील पोषक द्रव्याचं प्रमाण कमी झालेलं असतं, त्यामुळे रब्बी पिकासाठी योग्य खत व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. हरभरा व मसूर पिकासाठी बीज प्रक्रियेसाठी ट्रायकोडर्मा किंवा रायझोबियम वापरा. यामुळे जमिनीतील जीवाणूंचं संतुलन टिकतं आणि मुळावर गाठी चांगल्या तयार होतात. गव्हासाठी पहिल्या पाण्यानंतर 50 किलो युरिया प्रति एकर द्या. 25 दिवसांनी दुसऱ्या पाण्यानंतर 25 किलो युरिया पुन्हा द्या. कीड नियंत्रणासाठी सध्या हुमणी, खोडकिडा, पानकिडा याचा प्रादुर्भाव वाढू शकतो. योग्य वेळी कीटकनाशकाची फवारणी करा आणि लिंबोळी अर्कासारखी नैसर्गिक उपाययोजना वापरा. तर 7 ते 10 नोव्हेंबर दरम्यान विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीची सुरुवात होईल. गोंदिया, भंडारा, यवतमाळ या भागात तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, संभाजीनगर परिसरातही थंडगार वारे वाहू लागतील. थंडी वाढल्याने हरभरा, गहू, कांदा, मका या पिकांच्या वाढीस चांगला फायदा होतो, परंतु टोमॅटो, वांगी, मिरची या भाजीपाला पिकावर थंडीजन्य रोग, पाने गुंडाळणे, बुरशीजन्य आजार दिसू शकतात. त्यासाठी वेळोवेळी तांबूस बुरशीनाशकाची फवारणी करा आणि शेतात आर्द्रता कमी राहील याची काळजी घ्या. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात काही ठिकाणी पावसाचं वातावरण राहील. दुसऱ्या आठवड्यानंतर हळूहळू थंडी वाढेल आणि आकाश स्वच्छ राहील. दक्षिण भारतात मात्र ईशान्य मान्सूनमुळे अजून पाऊस राहील. विशेषतः आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ, कर्नाटकचा दक्षिण भाग या राज्यामध्ये पावसाचं प्रमाण टिकून राहील. महाराष्ट्रात मात्र हवामान स्थिर आणि थंड राहील. म्हणजे शेती, पेरणी आणि पिकाच्या निरोगासाठी हा काळ अत्यंत योग्य आहे. शेतकरी बांधवासाठी काही खास सूचना. पावसानंतर पाण्याचा निचरा व्यवस्थित करा. पिकांच्या मुळाजवळ पाणी साचू देऊ नका. थंडी वाढण्यापूर्वी भाजीपाला आणि फुल पिकांसाठी हलकी झाडांच्या संरक्षणाची जाळी वापरा. शेतातील आंतरमशागत वेळेवर करा, म्हणजेच गवत वाढणार नाही. शेतात कीड व रोगांचं निरीक्षण रोज करा. सुरुवातीला दिसतात उपाय करा. पिकावर अति खतांचा वापर टाळा. जमिनीचं आरोग्य टिकवा. तर शेतकरी बांधवांनो, आपण पावसावर अवलंबून असलो तरी आपल्या हातात नियोजन आणि मेहनत आहे. निसर्गाच्या प्रत्येक बदल म्हणजे नवं आव्हान, पण त्याच वेळी नवी संधीही आहे. वादळ येतात, पाऊस पडतो, थंडी येते, पण शेतकरी कधीही थांबत नाही, कारण आपली शेती म्हणजे आपलं संस्कारस्थान आहे. आज मोठा चक्रीवादळामुळे थोडा त्रास झाला आहे. हाच पाऊस रब्बी हंगामासाठी ओलावा देतोय आणि पुढील काही दिवसांनी हीच ओल शेतीला नवं जीवन देणार आहे. म्हणूनच मनात निर्धार ठेवा, शेती म्हणजे संघर्ष नाही, ती संधी आहे आणि शेतकरी म्हणजे निसर्गाचा खरा योद्धा आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला हा हवामानाचा आणि शेतीविषयक अपडेट उपयुक्त वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतमित्र शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज नवीन माहिती आम्ही या चॅनलवर घेऊन येत राहू. धन्यवाद. जय जवान, जय किसान.